स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. एका गावात शेठजी, खूप कंजूस असे शेठजी राहत होते आणि एक दिवशी त्यांनी दुकानावर त्यांच्या मुलाला बसवलं. त्यांचं एक दुकान होतं आणि त्या दुकानावर त्यांनी मुलाला बसवलं आणि सांगितलं की विना पैसे कुणालाही काही देऊ नको. मी जाऊन आलो. तेवढ्यात अचानक एक संत आले तिथे आणि जे वेगवेगळ्या ठिकाणाहून एका वेळेची भोजन सामुग्री घेत असत. त्यांनी मुलाला म्हटलं की बेटा, मला जरा मी मुलाने संतांना डबा उघडून एक चमचा मीठ दिलं. मला जरा मीठ दे म्हणून सांगितलं संतांनी. तर त्या मुलाने त्यांना एक मिठाचा डबा उघडला आणि त्यातून एक चमचा मीठ दिलं. सेठजी जेव्हा परत आले तेव्हा त्यांनी पाहिलं की डब्बा उघडा पडला होता. सेठजीने मुलाला विचारलं, काय रे विकलंस? मुलाला विचारलं, काय रे विकलंस तू? मुलाने सांगितलं की एक संत जे तलावाजवळ राहतात त्यांना एक चमचा मीठ दिलं. यावरून शेठजी भडकले आणि म्हणाले, अरे मूर्खा, यामध्ये तर विषारी पदार्थ आहे. आता शेठजी खूप घाबरले. आता शेठजी धावत धावत संतांजवळ पोहोचले. तेव्हापर्यंत संत जेवण बनवून भगवानला नैवेद्य लावून लावून जेवायला सुद्धा बसले होते. सेठजी लांबूनच म्हणाले, महाराज थांबा, तुम्ही जे मीठ आणलं होतं ते मीठ नाही तर विषारी पदार्थ होता. कृपा करून तुम्ही हे भोजन करू नका. संत म्हणाले, आम्ही तर प्रसाद घेणारच, कारण मी देवाला नैवेद्य दाखवला आहे. नैवेद्य दाखवून जेवण सोडू शकत नाही. जर नैवेद्य दाखवले नसते तर कदाचित जेवणही सोडले असते. असं म्हणून संतांनी प्रसाद समजून जेवण सुरू केले. हे पाहून सेठजी हैराण झाले. ते रात्रभर तिकडेच बसून राहिले. सेठजींना राहून राहून ही चिंता सतावत होती की जर संतांना काही झालं तर त्यांची मोठी बदनामी होईल. रात्री जर तब्येत खराब झाली तर कमीत कमी ते संतांना वैद्याकडे तरी घेऊन जाऊ शकतात. म्हणून ते तिकडेच थांबले सेठजी. विचार करता करता त्यांना झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजप्रमाणे संत लवकर उठले आणि नदीमध्ये स्नान करण्यासाठी निघून गेले. सेठजी म्हणाले, महाराज तुमची तब्येत बरी आहे ना? यावर संत म्हणाले, देवाची कृपा आहे. यानंतर पूजेसाठी मंदिराकडे निघाले.
जसं संतांनी मंदिराचं दार उघडलं तेव्हा तिथे भगवानच्या श्री विग्रहाचे दोन भाग झाले होते आणि त्यांचं शरीर काळं पडलं होतं. हे पाहताच सेठजी सर्व समजून गेले. भक्तांच्या अतूट विश्वासाला पाहून भगवानाने जेवणातील विष नैवेद्य म्हणून स्वतः ग्रहण केलं आणि भक्ताला प्रसाद ग्रहण करू दिला. यानंतर सेठजींनी तात्काळ मुलाला दुकान सोपवलं आणि स्वतः संतांच्या शरणात आले आणि देवाची भक्ती करू लागले. असा हा संतांचा महिमा आहे. तर आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.